बोरगाव मंजू पोलीस स्टेशन हद्दीतील राष्ट्रीय महामार्गावर सोनाळा रोडवर एका 25 वर्षीय तरुणाने युवतीवर धारदार चाकूने पोटात वार करून प्राणघातक हल्ला केला. या घटनेत युवती गंभीर जखमी झाली आहे. जखमी युवतीवर उपचारासाठी akola शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. तर ही घटना रविवारी 6 एप्रिलच्या दुपारच्या सुमारास घडली. दिवसाढवळ्या या खुनी हल्ल्यामुळे चांगलीच खळबळ उडाली होती. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार संतोष प्रकाश डिवरे, वयवर्ष 25, राहणार जवळा, तालुका शेगाव हा युवक एका 22 वर्षीय युवतीला आपल्या कारमधून बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सोनाळा रोडवर घेऊन आला होता आणि या दरम्यान युवती व युवक यांच्यामध्ये शाब्दिक वाद झाल्याची माहिती समोर आली आहे. या वादानंतर युवकाने युवतीवर धारदार चाकूने पोटात वार करून प्राणघातक हल्ला केला. या घटनेत युवती गंभीर जखमी झाली. सदर घटनेची माहिती मिळताच बोरगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनेतील आरोपी पसार होण्याच्या बेतात असतानाच संतोष प्रकाश डिवरे याला ताब्यात घेतले. तर गंभीर जखमी युवतीला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.